नमस्कार मित्रांनो, मी मयुरी.
नमस्कार, मी संध्या सूर्यवंशी.
मित्रांनो, प्रत्येक लेकराच्या मनातलं हे तिच्या आईला अगदी माहीत असतं आणि आज त्याच विषयावर आधारित आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत माझी एक स्वलिखित कविता. त्याचं शीर्षक आहे तुला कसं कळतं. रात्री बाळ रडत असताना पोटात बाळाच्या दुखतंय हे तुला कसं कळतं?
9 महिने बाळ उदरात वाढवते आई, हेच तिचं मातृत्व असतं.
डब्यात भेंडीची भाजी असावी, नसावा आज भोपळा, हे माझ्या मनातलं तुला कसं कळतं?
लहानपणापासून तुझे जिभेचे चोचले हेच हात पुरवीत असतं.
परीक्षेत एक मार्क कमी झालाय म्हणून उतरलाय माझा चेहरा, हे माझ्या मनातलं तुला कसं कळतं?
जरी परीक्षा तुझी असली तरी रात्री जागरण माझं होत असतं.
सर्व लेकरांच्या बाबतीत असं का गं घडतं? तुला आधीच सगळं कसं गं कळतं?
आई झाल्याशिवाय नाही का समजत, लेकरांच्या आनंदातच स्वर्ग सुख असतं.
तर मित्रांनो, तुम्हाला आमची कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कवितेला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.